Tharla Tar Mag या मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि ना बरेच इतकी वर्ष मालिका सुरू आहे, बरेच इंटरव्ह्यूज केले, पण अस्मिता म्हणजेच Monika Dabade परत एकदा मालिकेत तिने एंट्री घेतली, कारण का प्रेग्नंट होती आणि आता I guess Vrinda बऱ्यापैकी आता समजून घ्यायला लागली आहे. पण मोनिकाच्या चेहऱ्यावरचा ग्लो बघा, म्हणजे न्यू मॉमचा ग्लो दिसतोय तुझ्या चेहऱ्यावर आणि खूप छान दिसतीयस तू. कशी आहेस आणि welcome back. म्हणजे मी खूप दिवसांनी आली आहे सेटवर, तू आल्यानंतर कशी आहेस?
मी अगदी मस्त आहे आणि खूप छान वाटतंय, कारण की मला काम करायला भयानक आवडतं आणि त्याची सुरुवात झाली आहे आणि मला वृंदाला घेऊन काम करता येत आहे. So I am so lucky. त्यामुळे हा मे बी ग्लो असेल.
हो, येस.
<laughs>
आणि तुझं काम थांबलंच नव्हतं, तुझे व्लॉग सुरू आहेत, तुझे रेसिपी सुरू आहेत, पण असं होतं ना की आई झाल्यावर आपल्याला अजून ती ऊर्जा येते आणि एनर्जी येते की अरे, म्हणजे मी बऱ्याच जणींकडनं ऐकलंय की आई झाल्यानंतर त्यांचं करिअर खऱ्या अर्थाने सुरू झालंय.
एक्झॅक्टली असंच झालंय, कारण की मला असं होतं की तिने माझ्याकडे बघून मे बी बाकी काही नाही घेतलं तर तरी हे की की काम केलं पाहिजे आणि कष्ट केले, जिद्दीने काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं तर त्याचं फळ मिळतंच. आणि जे मला मिळतंय तर मे बी ती हे सगळं बघून तिने कोणतंही फील्ड निवडावं, पण काम करते आई किंवा एक मे बी मीच उदाहरण तिच्यासाठी चांगलं सेट करू शकले तर खूपच चांगलं होईल. त्याची मे बी सुरुवात आहे.
पण मोनिका, हे वरवर बघताना ना खूप छान वाटतंय की तू दोन्ही सांभाळत काम करतेस, पण I know आतला स्ट्रगल कसा आहे, पण कसं कोपअप करतेस आणि पहिल्यांदा तर कसं माइंडसेट केलं होतंस की तुला माहीत होतं की काही दिवसांनी, काही महिन्यांनी आपल्याला परत कमबॅक करायचं आहे, त्यासाठी स्वतःला रेडी कसं केलं?
तुला सांगू का अगदी खरं की मी खूप रडली आहे. म्हणजे लोकांना असं वाटेल की अरे इझी आहे, अजिबात नाही. खूप रडले होते मी की खूप वाईट वाटलं होतं की मला पूर्ण वेळ तिच्याबरोबर देता नाही येणार, पण ती समजून घेईल याचाही मला एक कॉन्फिडन्स होता, कारण की कळतं ना बाळ की क्रँकी आहे का किंवा किती त्रास देऊ शकतं, की माझ्याशिवाय राहूच शकत नाही काही, तर ती अजिबात तशी नाही आहे. आणि त्यांनीच मला, म्हणजे मी 1.25 महिना झाल्यानंतरच सांगितलं की मी काम सुरू करणार आणि तिसरा महिना सुरू होण्याच्या आतच आम्ही, म्हणजे 2 महिने कंप्लीट झाल्यावरच आलो. पण मे बी एवढ्या लवकर सुरू केल्यामुळे पण ती ॲडजस्ट झाली, सगळ्यांना सेटवर बघते, बाहेर फिरायला आवडते, त्यांनीच मला एक एनर्जी येते आणि असं वाटतं की it's okay. आता जे मी रेडी होते ते तुला सांगितलं तर it's very criminal, पण जेव्हा एकतर माझं ना शूट 9 ते 10 दिवसच असतं, तेवढेच दिवस मला ॲडजस्ट करायला लागतात. मी 30 दिवस काम करत नाही, त्यामुळे मी एवढं शूटिंग नाही करत, पण जेवढे 9 ते 10 दिवस असतात त्याच्यामध्ये मला खरंच तारांबळ होते की 6 वाजता उठायचं, स्वतःचा डबा बनवायचा, तिला आंघोळ घालायची, फीड करायचे, तिचे ड्रॉप्स असतात, हे सगळं करून आम्हाला काही झालं तरी 9 वाजता निघायलाच लागतं. मग आम्ही इथे येतो 10पर्यंत, आवरतो. आणि thank God channel Star Pravah आणि सोम प्रोडक्शन्स यांनी खूप मला आत्ता या दिवाळीपर्यंत ॲडजस्ट करतायत की मी 7 वाजेपर्यंत 10 ते 7च काम करणार आहे, त्याच्या वेळेत बरोबर ते मॅनेज करतायत माझे सीन काढून घेणं वगैरे वगैरे, तर ते सगळं करतायत. मग 7 वाजता काय घरी जातो आम्ही आणि दोघी अशा असतो की अरे बापरे केवढं काम करून आलो. त्यामुळे सकाळचाच वेळ माझा थोडासा तारांबळ होते, पण बाकी अगं मला काम असं होतं की कधी मी सीन करते आणि कधी मी परफॉर्म करते असं होतं. कधी कधी दोनच होते का सीन, अजून 3-4 असते तर मजा आली असती. पण मजा आहे, म्हणजे मला काम करायला आवडतं ना, त्यामुळे सगळं होऊन जातं अगं.
आणि मला असं वाटतं आता मोनिका तुझे अस्मिताचे सीन्स येतील, कारण का अस्मिता is pregnant आणि ऑलरेडी तुझं एक डोहाळ जेवण छानपैकी झालं होतं वृंदाच्या वेळेला आणि परत एकदा आता ते होणारच आहे म्हणजे आता पुढे, सो त्यासाठी किती एक्सायटेड आहेस?
हो, तुला माहिती रिअल लाईफ एक्सपिरियन्स मला शेअर करता येणार आहे. आणि आम्ही तेव्हा जे केलं होतं तेच आता सगळ्यांना इथे शेअर करता येईल. फक्त काही लोक नसतील, कारण की प्रिया किंवा साक्षीला नाही, पण त्या पण खऱ्या छान मुली आणि मैत्रिणी आहेत माझ्या, तर त्यांना पण इन्क्लूड करता आलं तर खूप मज्जा येईल. पण आता अस्मिता परत आली आहे तर आणि प्रेग्नंट होऊन आली आहे तर तिचे लाड तर सायली पुरवणारच, तर त्याचे भरपूर सीन असतील आणि ती पॉझिटिव्ह होतीये, होणार आहे, त्यासाठीची पण एक वेगळी जर्नी असणार आहे. ती भूमिका साकारताना मला आणखीन मजा येईल, कारण की एक निगेटिव्ह झाला आता कट टू पॉझिटिव्ह आणि प्युअर पॉझिटिव्ह होणार, त्यामुळे प्रेक्षकांना पण बघायला आवडेल असं वाटतंय मला.
आणि तू नसताना मी एकदा सेटवर आले होते आत्ताच हल्लीच, तेव्हा सगळेजण असे अरे यार आज मोनिका नाही आहे, मोनिका नाही तर ठीक आहे, वृंदा नाही आहे आज.
<laughs>
सगळे म्हणजे ती लाडकी झाली आता सगळ्यांची आणि एवढं गुणी गुणी बाळ आहे ना ते, टचवूड की मस्त छान राहिली आहे ती आणि बघते सगळीकडे. पण आत्ता ना तू म्हणालीस की जसं आता सिरियलमध्ये ट्रॅक येईल प्रेग्नेन्सीचा वगैरे, म्हणजे नुकतीच रिअल लाईफमध्ये प्रेग्नेन्सी झाल्यावर लगेच तो ट्रॅक येणं हे म्हणजे कुछ तो कनेक्शन आणि किती भारी.
ती डेस्टिनी असते. तुला सांगू का, ही सिरियल माझ्यासाठी डेस्टिन्ड होती की असं काम येणं आणि या सगळ्यामध्ये मला चान्स घेता येणं, कारण की एकदा तू अभिनेत्री असाल तुम्ही जर वर्किंग म्हणजे प्रॉपर जर तुमचं आता माझी सिरियल प्रॉपर चालू होती त्याच्यामध्ये मला ब्रेक घेऊन असं काम करता येणं हे खरंच खरंच खूप आहे. आता मी कसं कोणत्या शब्दामध्ये सांगू की याला खरंच भाग्य लागतं आणि ते माझ्या नशिबात होतं आणि म्हणूनच मला ते तसं तसं मिळत चाललंय. आणि मे बी म्हणून माझी प्रेग्नन्सी पण झाली. आता फक्त मला एक कन्सर्न आहे की आता हळूहळू मी बारीक होत चालली आहे, तर प्रेग्नंट सिरियलमध्ये होताना मला कसं दाखवता येतील, पण ते मी तिथे शेअर करेन आणि मजा येईल ग करताना. म्हणजे मला खरं खरं जे काही आहे ते सांगता येईल आणि सिरियलमध्ये पण लाड पुरवले जातील, जे हवं ते खाता येईल.
तसंही तुझ्या ऑफ कॅमेरा लाडच होता, तू सगळ्यांची लाडकी आहेस, कारण का तू खूप चंचल आणि सगळी खूप बबली आहेस, त्यामुळे सगळ्यांना आवडतेस.
हा ठीक आहे, आवडते. <laughs> कारण अगं काय, आपण नीट राहिलो ना तर आपल्याबरोबर सगळे छान राहतात. आणि जर काही आपल्या समोर कॉमेंट्स असे येत असतील किंवा कोणीही आपल्याबद्दल मला दिसलं की ना ते बघ ती कशी करते, हे जरी दिसत असलं ना तरी ते अवॉइड करून ती व्यक्ती एखादी कोणती तरी चांगली कॉम्प्लिमेंट दिलेली असेल त्या व्यक्तीने, त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट केलेलं कधी. आणि तुला सांगू का, मला या सगळ्याला वेळच नाही आहे. I am very
अरे यार, तेच म्हणते मी.
मी ना या सगळ्याकडे दुर्लक्ष करते आणि मी त्या व्यक्ती, प्रत्येक व्यक्तीतलं ना चांगलंच बघते आणि मी सगळ्यांशी चांगलं वागते, त्यामुळे सगळे माझ्याशी पण छानच आहेत. आणि मग कुणाला जे मला काय चांगलं येतं तर कुकिंग येतं, आणखीन अभिनय सोडून काय येतं तर कुकिंग. तर मग मी एखाद्या म्हणजे कुणालाही मी अशी पटवू शकते कुकिंग, पोटात तूनच जातो रस्ता, तूनच जातो.
येस येस, हृदयाचा रस्ता पोटातून जातो म्हणतात.
तर तो मी प्रत्येकाचा पकडलेला आहे आणि प्रत्येकाला छान छान करून खाऊ घालते मी, त्यामुळे सगळेजण माझ्याबरोबर हॅपी आहेत असं.
सध्या तर 24 तास तुला कमी पडत असतील दिवसाचे, म्हणजे <laughs> 48 तास पाहिजे होते असं काहीतरी सीन असेल.
किंवा किमान 32 तरी, कारण की मला कुकिंग पण करायचं असतं, मला तिला पण सांभाळायचं असतं, मला स्वतःचा पण वेळ हवा असता. म्हणजे शेवटी मी एक I am a human being, मला पण माझा एक पीस हवा असतो. मी खूप दिवसात TV नाही बघितलेला, मी प्लॅन करते आता TV बघायचा खूप दिवस, हां एक सुट्टीला किंवा फिल्म नाही बघितलेली, हे मी मिस करते.
सुट्टीला.
पण म्हणून 32 तास असते तर मजा आली असती. पण हे थोडे दिवस आहे गं, एक वर्षानंतर ती मोठी होणार आणि मग मी काय फिल्म परत बघू शकते, OTTवर आता सगळंच अवेलेबल असतं. पण तिचं हे सगळं नाही मला एक्सपिरियन्स करता. मी तिला हे सांगू शकेन ना की मी काम पण करत होते, व्लॉग पण करत होते, तुला पण सांभाळत होते, हे बाकीच्या गोष्टी होतील.
येस, आणि मी तुला इंस्टाग्रामवर फॉलो करते, त्यामुळे मी प्रत्येक दिवस तू जे व्हिडिओज टाकतेस ते बघत असते आणि मला खरंच असं वाटतं की प्रत्येक मुलीच्या मनात ना ती प्रश्न असतो की यार आईने आपल्या केले हे आपण करू शकू का? पण आता तुझ्याकडे बघून मला असं वाटतं की नाही यार, मीही सुद्धा करू शकते हे. आणि प्रत्येक जी म्हणजे ज्या प्रेक्षक महिला बघतात ना व्हिडिओ, त्यांनाही एक वेगळी ऊर्जा आली असेल हे करण्यासाठी. सो thank you Monika, हे सगळं तू शेअर करतेस आणि पुढे शेअर करत राहा, आम्हाला अशीच एनर्जी पास ऑन करत राहा. आणि परत एकदा कमबॅक झालेला आहे तुझं, त्यासाठी प्रेक्षकांना काय सांगशील?
Tharla Tar Mag मध्ये मी आता परत आली आहे. आता मी प्रेग्नन्सीचा माझा ट्रॅक आहे, पण आत्ता या विलास खून खटल्यामध्ये आणि ओव्हरऑल वात्सल्य आश्रम केस याचा निकाल जरी लागत, आता तिच्याकडे लक्ष देत नाहीये ना, म्हणून ती जास्त नाटकं <laughs> चालली आहेत.
वागते माझ्याशी.
आणि तो बघ ना, तो थांबलाय तसाच. एनिवेज, हे सगळ्याचा निकाल लागत असला तरी ही सिरियल संपणार नाहीये.
अस्मिता प्रेग्नेंट आहे, तिचे पूर्ण प्रेग्नन्सी जर्नी, तिचे लाड पुरवणारे अर्जुन, सायली, घरातले सगळे आणि बरंच काय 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 अर्जुन सायलीच्या लाईफमध्ये होणार आहे, वात्सल्य आश्रमाचं पुढे काय, असं भरपूर काय काय घडणार आहे. त्यामुळे Tharla Tar Mag बघत राहा, माझे ब्लॉग बघत राहा, आमच्यावर, माझ्यावर, वृंदावर आणि चिन्मयवर असंच प्रेम करत राहा. आम्ही छान छान कॉन्टेंट तुमच्यापर्यंत आणणारच आहोत. आणि आम्हाला ब्लेसिंगच द्या वाईट कॉमेंट्स करण्यापेक्षा. त्यामुळे बघत राहा. Thank you.
पण मला अजून एक विचारायचं आहे की ह्या ज्या रेसिपीज तू ट्राय करतेस, ही आयडिया एक्सपेरिमेंट म्हणजे एक्सपेरिमेंट करण्याचं ते तुझ्यात आहे, ते कुठून येतं?
अगं काय होतं ना, घरी बसल्यावर एकतर I am very much foodie, तर पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो. आणि मी जरी रेसिपीज दाखवत असले तरी मी एक वेळ पोळी भाजी खाते आणि मग मी काहीतरी समजा, कारण की आपण 3 मील घेतो ना दिवसात, त्यातला एक मी दाखवत असते, त्यामुळे तेवढं एक माझ्याकडे चान्स असतो की काहीतरी एक्सपेरिमेंट करता येईल. आणि पोळी भाजी खरंच खाऊन कंटाळा येतो मला, पोळ्या करायचं कधी कधी मला पण खरंच कंटाळा येतो. मग भात करण्यात एक्सपेरिमेंट करते मी, मग पास्ता करू शकतो किंवा छोट्याशा गोष्टी, चटणी, याच्यामध्ये काहीतरी क्रिएटिव्हिटी करू शकतो. सो तिथूनच आयडिया येते. आणि नवरा पण माझा खादाड आहे, त्यामुळे हौशी आहे खाण्याच्या. आम्ही वेगवेगळ्या गोष्टी जाऊन ट्राय करत असतो. तर त्या तिथे ट्राय केलेल्या गोष्टी कधी कधी एक्सपेन्सिव्ह असतात, तर त्या घरी करून बघूयात का छोट्या म्हणजे स्मॉल पोर्शनमध्ये आणि बजेटमध्ये, म्हणून मग एक्सपेरिमेंट तिथून सुरुवात झाली ती. मग मला आता तेच जाणवतं की मला कुकिंग करायला खूप जास्त आवडतं. ब्लॉगच्या निमित्ताने डिस्कवर झालंच, पण तर त्याच्यामध्ये आणखीन काय काय करता येईल याचा मी प्रयत्न करत राहते. आणि आता वृंदासाठी पण करायला लागेल छान छान हेल्दी रेसिपीज, तर ते
तर माझी स्टार आहे आता, म्हणजे तिच्यासाठी सगळं करायचं आहे. <laughs> पण आपण नक्कीच एक रेसिपी करूयात, एक सेगमेंट करूया ज्याच्यामध्ये आपण मुलांसाठी किती पौष्टिक काय काय बनवू शकतो ते करूयात.
प्लीज list माझ्याकडे तयारच आहे, कारण की ती जशी खायला लागेल तसं मी चिन्मयला पण सांगितलं, ती फक्त खायला सुरू करू दे, सॉलिडवर शिफ्ट होऊ दे, मी सुरूच करणार आहे तिला खाणं छान छान.
So yes, so much Monika, आणि पुन्हा एकदा कामाला लागली आहे जोमाने एकदम. सो ऑल the best आणि अशीच ग्लो करत राहा. <laughs> Thank.
Thank you, thank you so much.